नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर शारदीय नवरात्र लवकरच सुरू होणार आहे, म्हणजे 8 दिवस उरलेले आहे आणि 8 दिवसांनी आपल्याकडे शारदीय नवरात्र येणार आहे. तर या नवरात्र हा भारतातील सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. जगभरातील हा सण साजरा केला जातो, जो दुर्गा देवींच्या 9 रूपांची समर्पित आहे. नवरात्री हा शब्द संस्कृत भाषेतून आला आहे. 9 म्हणजे 9 आणि रात्री म्हणजे रात्र. तर नवरात्रीचे 9 रूपे, 9 देवींचे रूपे आपण कोणते आहेत ते जाणून घेणार आहोत. नैवेद्य कोणता दाखवायचा आहे आणि या 9 दिवसांमध्ये आपल्या घटाला आपल्याला कोणती माळ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. शरद ऋतू महत्त्वाचे सण असे म्हटले जाते. नवरात्र उत्सव, दसरा, कोजागिरी पौर्णिमा, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा, पाडवा, भाऊबीज असे येतात. सुरुवात होते अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून म्हणजे घटस्थापनेपासून. आदिमाया आदिशक्तीचा उपवासाचे 9 दिवस म्हणजेच नवरात्रीचा उत्सव. या 9 दिवसांची रंगत सर्व उत्साहापेक्षा वेगळी आहे. घरात, मंदिरात, मंडपात दुर्गा मातेची प्रतिष्ठापना करतात. या उत्साहाचा संबंध थेट बळीराजाच्या कष्टाशी आहे. कष्टकरी शेतकऱ्यांच्या साध्या भोळ्या संस्कृतीशी आहे. घटस्थापना म्हणजे बीज परीक्षण. वावरात जी पिकं घेतली जातात त्यापैकी अन्नधान्य मिळतं. त्या काळ्या आईच्या उपकाराची जाणीव ठेवून कृषीबलाचे ऋण मान्य करणं, कृतज्ञता मानणं, धन्यवाद देणं म्हणून हे 9 दिवस नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आदिशक्तीचे दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. मातेची ही 9 रूपे नवदुर्गा म्हणून ओळखली जातात. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. पहिली शैलपुत्री, दुसरी ब्रह्मचारिणी, तिसरी चंद्रघंटा, चौथी कुष्मांडा, पाचवी सकतमाता, सहावी कात्यायनी आणि सातवी कालरात्री, आठवी महागौरी आणि नववी सिद्धिदात्री अशा या 9 रूपांची पूजा आपण करत असतो. तर या 9 रूपांची पूजा करत असताना 9 नैवेद्य, 9 माळा, 9 देवी रूपे, 9 मंत्र कोणते म्हणावे याबद्दलच आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहिल्या दिवशी शैलपुत्री देवी हिची पूजा केली जाते. नवरात्रीची सुरुवात देवी शैलपुत्रीची पूजेने होते, ज्याला पार्वतीची कन्या म्हणूनही ओळखले जाते. कारण संस्कृतीमध्ये कन्या म्हणजे पुत्री आणि पर्वत म्हणजे शैल. शैलपुत्री ती नदी नावाचा पांढऱ्या बैलावर स्वार होते आणि तिच्या एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात कमळ आहे. या दिवशी भक्त देवी शैलपुत्रीला शुद्ध देशी तूप किंवा त्यापासून बनवलेले अन्न अर्पण करतात, जेणेकरून त्यांना निरोगी आयुष्याचा आशीर्वादही मिळेल. तिचा आवडता रंग हा पांढरा आहे. तर पहिला रंग हा पांढरा आलेला आहे आणि पहिल्या दिवशी आपल्याला आपल्या घटाला बऱ्याच ठिकाणी विड्याची पानाची माळ घातली जाते किंवा बऱ्याच ठिकाणी पिवळी शेवंतीची माळ देखील घातली जाते. जशी तुमच्याकडे पद्धत आहे तशी तुम्ही पहिल्या दिवशी विड्याची माळ किंवा पिवळी शेवंतीची माळ घालायची आहे. आणि आपल्याला पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा करून आपल्याला तुपापासून, देशी तुपापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. देवी दुसरा दिवस ब्रह्मचारिणीची पूजा आपल्याला करायची आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भक्त देवी ब्रह्मचारिणीची पूजा करतात, ज्याला भक्ती आणि तपश्चर्याची जननी मानून ओळखली जाते. तिच्या आशीर्वादासाठी साखरेचे पदार्थ अर्पण करून हे रूपी देवी पार्वतीचे प्रतीक आहे. जेव्हा ती भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी अनेक वर्ष गहन धान्यात गुंतलेली होती. तिच्या उजव्या हातात जपमाळ, रुद्राक्षमाळ आणि डाव्या हातात कमंडलू असलेली पांढरी वस्त्रे सजलेली आहे. तिचा आवडता रंग हा लाल आहे. तर त्यामुळे बघा, आपल्याला दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीची आपल्याला पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला पांढरी फुले किंवा मोगऱ्याची माळ आपल्याला घटाला घालायची आहे किंवा मोगऱ्याच्या पानाची माळ देखील तुम्ही घालू शकता. तर आपल्याला या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा ही करायची आहे. तिसऱ्या दिवशी आपल्याला चंद्रघंटा देवीची पूजा करायची आहे. तिसऱ्या दिवशी भक्त चंद्रघंटा देवीची पूजा करतात, ज्याला राक्षसाचा नाश केला जातो. तिला 10 हात आहेत. त्यापैकी 9 हातात त्रिशूळ, गदा, धनुष्य, बाण, कमळ, तलवार, घंटा आणि एका पाण्याचे भांडे आहे आणि एक हात तिच्या भक्तांना आशीर्वाद देणारी अभय मुद्रामध्ये आहे. तिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, म्हणूनच तिला चंद्रघंटा म्हणतात. ती वाघावर स्वार होते आणि तिचा आवडता रंग शाही निळा आहे असे मानले जाते. भक्तांनी तिला खीर अर्पण केल्याने ती सर्वांचे सर्व दुःख दूर करते. त्यामुळे आपल्याला तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा ही करायची आहे. आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या घटाला गोकर्णी किंवा कृष्ण कमळची माळ जी आहे तर ती आपल्या घटाला माळ म्हणून घालायची आहे. रात्रीच्या चौथ्या दिवशी देवी कुष्मांड्याची पूजा करतात. तिने तिच्या दिव्य आणि तेजस्वी साह्याने जग निर्माण केल्याचा दावा केला जातो. तिला 8 हात असून ती सिंहावर स्वार आहे. यावेळी भक्त तिला मालपुआ देतात, जे तिचे आवडते खाद्यपदार्थ मानले जाते. तिला आवडता रंग हा पिवळा आहे. तर आपल्याला पिवळ्या रंगाची साडी आपल्याला परिधान करायची आहे आणि आपल्याला घटाला जी माळ आहे तर केशरी फुले किंवा अबोलीची फुले किंवा जो तेरडा असतो तो तेरड्याच्या फुलांची माळ किंवा पानांची माळ आपल्याला घटाला घालायची आहे.
पंचमी किंवा अमृतत्व आणि मुलांची देवी म्हणूनही ओळखली जाणारी देवी सकत मातेची नवरात्रीच्या 5व्या दिवशी तिच्या भक्तांद्वारे पूजा केली जाते. तिला 4 हात आहे, त्यापैकी 2 हातांनी कमळ धारण केले आहे आणि इतर 2 हातांमध्ये पवित्र कमंडलू आणि घंटा. तिला 3 डोळे, चमकदार रंग आणि देवीने भगवान कार्तिकेय किंवा सकत आपल्या मांडीवर घेतलेले आहेत म्हणून तिला सकत माता म्हणतात. तिचा आवडता रंग हा हिरवा आहे. तिचे आवडते खाद्यपदार्थ हे केळी आहे. तर केळीचा नैवेद्य हा आपल्याला देवीला दाखवायचा आहे. आणि 5व्या दिवशी आपल्याला घटाला माळ जी घालायची आहे ते बेलपत्र किंवा आपल्याला कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचं आहे. नवरात्रीच्या 6व्या दिवशी भक्त देवी शक्ती रूपांपैकी एक कात्यायनी किंवा योद्धा देवीची पूजा करतात. तिला 4 हात आहेत, ज्यात तलवार, ढाल, कमळ आणि त्रिशूळ आहे. ती सिंहावर स्वार होते. तिचा आवडता रंग राखाडी आहे. भाविक देवीला प्रसाद म्हणून मध अर्पण करून पूजा करतात. तर 6व्या दिवशी आपल्याला घटाला मधाचा नैवेद्य किंवा मधापासून बनलेले पदार्थ दाखवायचे आहे. त्या दिवशी आपल्याला घटाला आपल्याला कर्दईचे फुलांची माळ जी आहे तर घटाला घालायची आहे. नवरात्रीचा 7वा दिवस देवी पार्वतीच्या सर्वात उग्र स्वरूपापैकी एकाला समर्पित आहे, ज्याला कालरात्री म्हणतात, ज्याला काली म्हणूनही ओळखले जाते, ज्याने शुभ आणि निशुभ या राक्षसांना मारण्यासाठी तिच्या त्वचेचा रंगाचा त्याग केला आणि गडद रंग स्वीकारला. ती ढालावर स्वार होती. तिला 4 हात आहेत आणि तिच्याकडे तलवार, त्रिशूळ आणि एक फास आहे आणि चौथा हात भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी अभय आणि वरदा मुद्रावर आहे. तिला आवडता रंग हा केशरी आहे आणि प्रसाद म्हणून भक्त गुळ नैवेद्यासाठी अर्पण करतात. तुम्ही गुळापासून बनलेला पदार्थ देखील अर्पण करू शकतात. आणि आपल्याला 7व्या दिवशी झेंडू किंवा नारंगी फुलांची माळ आहे तर ती आपल्याला घटाला घालायची आहे किंवा झेंडूच्या पानांची माळ घातली तरी चालेल. आणि अष्टमी किंवा नवमीचा 8वा दिवस हा बैल किंवा पांढऱ्या हत्तीवर स्वार होऊन हातात त्रिशूळ आणि डमरू घेऊन 4 हात असलेली देवी महागौरी यांना समर्पित आहे. तिचा आवडता रंग हा मोरपंखी हिरवा आहे. महागौरीला भाविक नारळ अर्पण करतात. तर नारळाचा नैवेद्य आपल्याला या देवीला दाखवायचा आहे. म्हणजे अष्टमीच्या दिवशी आपल्याला महागौरीला हा नैवेद्य दाखवायचा आहे. तांबडी फुले किंवा कमळ, जास्वंद याची माळ आपल्याला घटाला 8व्या दिवशी घालायची आहे. आणि देवी सिद्धिदात्री ही कमळावर विराजमान असल्याने दुर्गेचे शेवटचे रूप आहे. तिला 4 हात आहेत आणि तिच्या हातात गदा, चकती, पुस्तक आणि कमळ आहे. तिला आवडता रंग गुलाबी आहे आणि अनैसर्गिक घटनांपासून सुरक्षितसाठी आणि सुरक्षिततेसाठी उग्र देवी तिळावर प्रसन्न होते. तर यासाठी आपल्याला या दिवशी देवी सिद्धिदात्रीला तिळाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे आणि आपल्याला त्या दिवशी कुंकुमार्चन हे करायचं आहे आणि शेवटचा हा नवरात्रीचा 9वा दिवस आहे. तर अशा प्रकारे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये 9 नैवेद्य, 9 माळी, 9 दुर्गा रूपांची पूजा आपल्याला करायची आहे. आणि आपल्याला कोणताच मंत्र 9 दिवस जमला नाही तर आपण फक्त सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा जप आपण 9 दिवस केला तरी चालेल. तर अशा प्रकारे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणते नैवेद्य दाखवावे, 9 कोणत्या माळी आपल्याला देवीला घालायच्या आहे आणि 9 दिवस 9 दुर्गा रूपांची कोणत्या दुर्गा रूपांची पूजा आपल्याला करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या चॅनलवर घटस्थापनेचा व्हिडिओ, नवरात्रीचे 9 रंग आणि महिलांनी नवरात्रीमध्ये कोणते 7 नियम पाळावे याचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे. तो जर अजून तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.